टाळ्या वाजवा.
Good morning.
नमस्कार.
नमस्कार. नमस्ते. Good morning.
नमस्कार. तुमचे नाव काय?
माझं शिक्षण मास्टर्स इन कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट.
तुम्ही कोठे शिकलात?
माझं पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंज खुर्द. पाचवी ते सातवीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळस बुद्रुक आणि त्यानंतरचं शिक्षण हे सह्याद्री विद्यालय संगमनेर येथे झाले.
तुम्ही अमेरिकेत कोणते शिक्षण घेतले?
मी अमेरिकेमध्ये मास्टर्स इन कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट ही पदवी मिळवली.
आणि तुम्ही मराठी सांगितलं.
तुम्हाला तेथे राहायला आवडते का?
हो, मला तिथे राहायला आवडतं.
का आवडतं?
तुम्हाला आपल्या देशाविषयी काय वाटते?
आपला देश हा खूपच वेगळा आहे. आपल्या देशाची संस्कृती ही फार वेगळी आहे. अशी संस्कृती बाहेर कोठेही बघायला मिळत नाही.
भारत आणि अमेरिका यांच्यात तुम्हाला जाणवलेला फरक सांगा.
अमेरिका हा देश क्षेत्रफळाने खूप मोठा आहे. त्या तुलनेत भारत हा देश छोटा आहे. अमेरिकेमध्ये लोक कमी आहेत, लोकसंख्या कमी आहे. त्या तुलनेत भारतामध्ये लोकसंख्या जास्त आहे. हा एक मोठा फरक मला जाणवला.
आणखी काय फरक जाणवला मग?
भारतीय संस्कृतीबद्दल तुम्हाला काय वाटते?
भारतीय संस्कृती ही खूप वेगळी संस्कृती आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेले काही काही गोष्टी ह्या आपण पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या गोष्टी आपण त्यांचं अनुकरण करत असतो. आपल्या मागच्या पिढीला बघून बट तशा प्रकारचं कोणतंही कृत्य हे दुसऱ्या संस्कृतीमध्ये केलं जात नाही. ही एक खासियत भारतीय संस्कृतीची आहे.
तुम्ही अमेरिकेत कोणते सण साजरे करता?
आता मी भारतीय आहे, त्याच्यामुळे मी फक्त भारतीय सणच साजरे करते. पण त्याच्या व्यतिरिक्त आम्ही ख्रिसमस हा एक सण साजरा करतो.
अमेरिकेत जायला विमानाने किती वेळ लागतो?
अमेरिकेत जायला विमानाने जवळजवळ 20 तास लागतात.
तुम्हाला आमची शाळा कशी वाटली?
तुमची शाळा खूपच सुंदर आहे. खूपच छान. सगळेजण खूप छान आहेत.
धन्यवाद.
मुलं पण खूप छान आहेत हा.
हां.
हां.
तुम्हाला विमानात कसं वाटतं?
विमानात जसं आपण बसमध्ये बसतो तसंच वाटतं. बस जशी रस्त्यावर चालते तसं विमान हवेत चालतं, पण छान वाटतं.
आता अमेरिकेत किती वाजले असतील?
आता अमेरिकेमध्ये रात्रीचे 10 वाजलेले असतील, कारण आपण भारतातला टाइम हा 12 तास पुढं आहे अमेरिकेपेक्षा. त्याच्यामुळं तिथे आता जर इथे सोमवारचे 11 वाजलेत तर तिथे रविवारचे रात्रीचे 10 वाजलेले असतील. विचारा.
तुमची खाद्य संस्कृती कशी आहे?
आता इंडियन आहे त्याच्यामुळे आम्ही सगळं असंच इंडियन खाणं जेवण जेवतो, जसं चपाती भाजी. पण तिकडं भाज्या म्हणजे जशी आपली शेपू आहे, मेथी आहे, तसं भाज्या नाही मिळत तिथं. फ्लावर, कोबी अशा भाज्या मिळतात, तर आम्ही त्याच खातो मग.
तुमच्या कामाचे स्वरूप?
मी सिव्हिल इंजिनियर आहे, त्याच्यामुळं मी रोडचं कन्स्ट्रक्शन करते आणि ब्रिज बांधते. म्हणजे जे आपले रोड आहेत, ब्रिज आहे, ते बांधायचं काम माझ्याकडे आहे.
ब्रिज म्हणजे पूल.
विमानात बसायला भेटेल का?
मला
तुला विमानात बसायला भेटेल, पण त्याच्यासाठी तुला पासपोर्ट काढायला लागेल आधी. तुला पासपोर्ट काढला की तुला विमानात बसायला भेटेल.
आपला प्रवास कसं वाटतं तो?
विमानातला प्रवास खूप छान वाटतो, कारण तिथल्या विमान कसं हवेत उडतं ना, मग त्याच्यामध्ये खड्डे खुड्डे नसतात. आपण रस्त्यावर चालल्यावर खड्डे असतात ना, पण वरती हवेत तसं नसतं, म्हणून विमानातला प्रवास हा छान वाटतो.
विमानाने पटकन
अमेरिकेमध्ये वाहतुकीचे नियम खूपच स्ट्रिक्ट आहे. जसं तुम्ही एकदाही रूल तोडला तर तुम्हाला तर त्याचा फाईन बसतो. असं तुम्ही फाईन चुकू नाही शकत.
दंड.
पोलीस तुम्हाला लगेच पकडतात, तुम्हाला त्याचा दंड भरावा लागतो. त्याच्यामुळं तिथं कुणीही रूल तोडत नाही, कुणीही नियम तोडत नाही.
कसे रुपये आहेत तसे अमेरिकेत कोणती करन्सी?
हां. आपल्याकडं जसं रुपये आहे तसं अमेरिकेत डॉलर आहे. तर तिथं असं असतं की $1 म्हणजे 90 रुपये.
$1 म्हणजे 90.
म्हणजे आपण कसं समजा 100 रुपये देतो, तर तिथं फक्त $1 म्हणजे 100 रुपये असं पण समजू शकता तुम्ही.
वाहतुकीचं वाहतुकीचं रूल तोडला किती दंड बसतो?
दंड.
तर तिथं असं असतं की जर तुम्ही पहिल्यांदा रूल तोडला तर तुला 10,000 रुपये दंड असेल. दुसऱ्यांदा जर तोडला तर तुला 15,000 रुपये, आणि तिसऱ्यांदा तोडला तर तुला 20,000 रुपये, आणि त्याच्यानंतर जर तोडला तर तुला जेलमध्ये टाकतात ते.
तिथे घरांचे प्रकार कसे आहेत?
आपल्याकडे जसे सिमेंटचे घरं असतात तसं तिथं लाकडाचं घरे असतात, कारण थंडी खूप असते. थंडी असली की मग सिमेंटच्या घरातून कसं आतमध्ये थंडी वाजते ना सिमेंट फरशीवर, तसं लाकडाच्या घरातनं लाकडाचे घर असले की त्याच्यामध्ये थंडी नाही वाजत, म्हणून तिथं सहसा सगळीकडं लाकडाचीच घरे असतात.
Thank you. कब से आऊँगा?
पहले तुम अच्छे से तुम्हारा स्टडी करो, फिर उसके बाद अच्छे मार्क लाओ, फिर उसके बाद तुम आ सकते हो.
Thank you.
तिकडे तोंड कर ना. तिला विचार ना.
प्लास्टिकचा वापर कसा आहे?
अमेरिकेमध्ये जास्त प्लास्टिकचा वापर केला जात नाही. थोड्याफार प्रमाणात तिथं वापर केला जातो, पण जेव्हा कचऱ्याचं वर्गीकरण होतं तेव्हा ते ओला कचरा, सुका कचरा आणि परत रिसायकल मटेरियल म्हणजे जसं प्लास्टिक असेल, थर्माकॉल असेल, असे तो कचरा वेगळा ठेवला जातो, म्हणजे जेणेकरून परत त्याच्यावर प्रक्रिया करून ते परत वापरात येईल.
Thank you.
आता आमच्या शाळेमध्ये तुझं स्वागत आहे प्रथम. आता तू आमच्या शाळेमध्ये आली, मुलांनी तुला खूप छान छान प्रश्न विचारले, त्याची तू उत्तरं पण खूप छान दिलीस.
Thank you.
आता माझ्या मनामध्ये पण काही प्रश्न आहे. तुझं सुरुवातीचं शिक्षण प्राथमिक शाळेमध्ये झालं, बरोबर?
हां. हं.
आणि त्यानंतर तू सह्याद्री विद्यालयामध्ये शिकली, त्याच्यानंतर मग तू पुढे उच्च शिक्षण घेण्यासाठी पुण्यात गेलीस, तिथून पुढे तुझा प्रवास अमेरिकापर्यंत झाला.
हं.
मग तुला असं वाटलं की की आपलं प्राथमिक मधलं शिक्षण होतं की आपण कुठे मागे राहतो का काय, असं तुला काही वाटलं का कधी शिक्षणादरम्यान?
नाही, मला असं कधीच नाही वाटलं. कारण हे सगळे शिक्षणाचे टप्पे टप्पे असतात. ते पार करताना कसं आपण त्याच्यातनं पुढे जात असतो.
हम्म.
त्यामुळं त्या एका एका टप्प्याला पार पार करत जाण्यात एवढं काही त्याला हार्डवर्क वगैरे लागत नाही. जसं एक टप्पा ओलांडला की दुसरा येतच असतो. ते शिकत गेलं की आपोआप आपण त्यामध्ये विलीन होऊन जातो.
हम्म, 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 हम्म.
सो मला असं काही कधी वाटलं नाही की मराठी शाळेत शिकले म्हणून मी मागं राहिले, असं काही नव्हतं.
ऐक ना रे बाळा, ए बाळा, म्हणजे तू ये
अ,
मराठी शाळांमध्ये पण सगळ्या मोठ्या
बेटा.
हो, हो.
क्षमतांचा विचार केला जातो आणि मुलांना म्हणजे पूर्ण सक्षम बनवलं जातं.
हो, हो. नक्कीच, नक्कीच.
हे तुझं एक तुझ्याकडे पाहून एक मोठं उदाहरण आहे.
हां, हां.
म्हणजे आम्ही आमच्या दृष्टीने तू एक आदर्श व्यक्तिमत्व आहेस की तू एवढी उंच झेप घेतलीस, भरारी घेतलीस. आणि आता तुला पुढे अजून काय म्हणजे करायचं आहे असं वाटतं, काय करावं असं वाटतं?
आता माझं माझं ज्याप्रमाणे उच्च शिक्षण झालंय आता, म्हणजे मी अजून पुढे काही शिकणार नाहीये. माझं ऑलरेडी सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळं आता आणि मला 3-4 वर्षांचा कामाचा पण अनुभव आहे. त्याच्यामुळं आता मी आणखी उच्च पदावर कशी जाईल माझा हाच एक प्रयत्न असेल.
म्हणजे प्रमोशन, कंपनीमध्ये तुला प्रमोशन.
प्रमोशन, हां, कंपनीमध्ये मला प्रमोशन कसं मिळेल, माझं काम आणखी कसं चांगल्या पद्धतीनं करता येईल, माझा हाच एक प्रयत्न असेल.
हा. हम्म, हम्म. धन्यवाद. सर्वांनी दीदीसाठी टाळ्या वाजवायच्या.